अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, या शेतकरी मित्रांच्या प्लॉटवर आलो आहे. तर अ, त्यांनी म्हणजे आमची योगायोग भेट झाली, आम्ही रस्त्याने चाललो होतो, तर अ, त्यांना केवरांची माहिती देण्यासाठी आपण थांबलोय, पण त्यांनी ऑलरेडी वापरले मागच्या वर्षी. तर त्यांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्याकडून चर्चा करून घेऊ. अ, नमस्कार, अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव पाटील नकाजी आव्हाड, राहणार चापडगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां, बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस सत्याऐंशी सत्याऐंशी छप्पन.
बर, हे केरॉन तंत्रज्ञान तुम्ही ऊसाला वापरलं आणि कांद्याच्या रोपाला वापरलं होतं, बरोबर?
कांद्याच्या रोपाला वापरण्यामुळे ना कांद्याची ना मुळ्याची क्षमता वाढते, रोप हा जाडी होती रोपाची तयार, जेणेकरून आपल्याला नंतर उपटायच्या वेळेस ना व्यवस्थित उपटता येतं.
रोपाच्या मुळ्यांची, हां, म्हणजे मुळे तुटती नाही त्याच्या, आणि लाव लावल्यानंतर त्याला थोडंसं बाळसं राहत असेल ना,
हा, मुळ्या तुटती नाही असं. लावल्यानंतर आपण एक दिवस जरी ऊन- त्याला पाणी नाही भेटलं तरी ते जसं आहे तसंच राहतं बा असं.
म्हणजे त्याची इम्युनिटी पॉवर वाढती, बरोबर ना?
हा, इम्युनिटी पॉवर वाढते. हा,
आणि ऊसाला काय अनुभव आलाय आपल्याला?
ऊसाला आहे ना एवढं मी काही जेवढं पूर्ण त्याची ट्रीटमेंट पूर्ण नाही केलं.
शेड्यूल नाही केलं पूर्ण. हां
हा, आणि जेवढं केलं त्याच्यात आहे ना त्याची क्षमता आहे ना, उगवण क्षमता चांगली आहे, मुळीची क्षमता पण चांगली आहे आणि थोडंफार फुटवा पण चांगला होतो त्यानं बुवा.
हा, म्हणजे व- अं, वाढ चांगली होती बुवा असं.
वाढ चांगली होती. हा, आणि उत्पादनात पण थोडंफार कवाय ना त्याच्यात इफेक्ट आहेच, पण आता पूर्ण मी त्याचं शेड्यूल पूर्ण नाही केलं म्हणून.
बरं, मग ठीक आहे आता. हा, तुम्ही आता पूर्णपणे शेड्यूल, बरं, मग आता तुमचं काय नियोजन आहे का पुढं आता वापर?
हा. पुढं म्हणा शंभर टक्के खात्री की मी ते वापरणारच.